हॅलो गाईज, मी गावी आलेले आहे. हे आमचं गावचं घर आहे. सगळेजण अंगणामध्ये बसलेले आहेत. दोन दिवस झाले आम्हाला गावी येऊन आणि आता जस्ट आम्ही आणि हे मी व्हिडिओ बनवेलच डिटेल्समध्ये, पण आता जस्ट तुम्हाला थोडं थोडं दाखवते की कारण की आत्ताच आम्ही जस्ट एका लग्नात लग्नाला गेलो होतो, तिकडून आलो आणि लेट झालं आहे. सो दाखवते मी तुम्हाला. हे चिक लागला चिक. हे काय आहे? काजू, सगळ्यांना माहिती असेल. आणि त्याची बी आहे. ह्याची ओल्या काजूची आम्ही भाजी खातो, खूप महाग मिळते. आणि सुके सुक्या बिया झाल्यानंतर ह्याला रोस्ट करून काजू बनवतात. मी तुम्हाला आंब्याच्या वगैरे व्हिडिओज दाखवेलच. त्याच्या आधी ना आमच्या इथे घराच्या इथे जी झाडं आहेत ना ती फक्त जस्ट दाखवते. संध्याकाळचं मस्त वातावरण झालं आणि पाऊस यायची वेळ झालेली आहे. तर जास्त मी आत्ता नाही व्हिडिओ करत आहे, नंतर करूया आरामात. हे कोणाला दिसतंय? फणस. ह्या मी लॉकडाऊनमध्ये नारळी लावल्या होत्या, पण अजून त्या वाढतच नाही आहेत, कारण की आजूबाजूला खूप झाडं आहेत ना, त्याच्यामुळे त्याला बोलतात ना की वाढायला स्पेस मिळत नाही आहे नारळींना. हे फणस सगळ्यांनी बघितले. मित्रांनो, आमचं कोकण म्हटलं ना की मे महिन्यामध्ये आम्ही आलो की हा पूर्ण गावचा जो बोलतात ना एक मेवा की ते नशिबान लोकांनाच खायला मिळतं. काजू, फणस, आंबे ह्या सगळ्या गोष्टी. सो आम्ही खूप नशिबान आहोत की आम्ही कोकणातले आहोत. हे फक्त माझ्या घराच्या जवळच आहे. जे आमच्या मेन काजूच्या आंब्याच्या बागा आहेत त्या थोड्याशा लांब आहेत, म्हणजे घरापासून थोडंसं लांब आहे. त्याचे व्हिडिओज आम्ही जाऊ तेव्हा दाखवेन मी तुम्हाला. हे ना छोटे छोटे चिकू लागलेत, छोटे छोटे चिकू लागलेत हे. हां, वरती आहेत मोठे. इथे चिक्कू आहेत. आणि मी आता घर दाखवते. हे आमचं गावचं घर आहे, हे अंगण आहे आणि आहे ते सम्राट खेळत आहे. खूप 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 एन्जॉय करतोय, कारण की एवढा स्पेस खेळायला मुंबईला कोणाला मिळत नाही आणि फायनली त्याला एन्जॉय करायला मिळतं इकडे. छान वाटतंय. संध्याकाळची वेळ आहे, वारा छान सुटलेला आहे. आणि मी आता घरातला वगैरे व्हिडिओ तुम्हाला नाही दाखवत आहे. आपण आंब्यांच्या काजूचे व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघूया डीपमध्ये. मी तुम्हाला दाखवते काजू आणि आंबे कसे. आ बाळा, गाडीवर नको चढू. हां डायडा बसा, नको बच्चा, लागणार. ह्याला फक्त गाडी गाडी पाहिजे. एक मिनटं एक मिनटं एक मिनटं. जा बस. एक मला स्कूटीवरती बसायला हवंय. सो सगळ्यांनी सांगा की तुमचे गाव कुठे कुठे आहेत आणि कोकणातले असलात तर आत्ता सगळेजणच गावी असतील, खूप एन्जॉय करत असतील जसं आत्ता आम्ही करतोय. मी नेक्स्ट तुम्हाला आमच्या आंब्याची बाग, काजूची बाग नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. छान छान कोकणामध्ये एक आठ दहा दिवस आम्ही जी मजा करू ते मी नक्की व्हिडिओज टाकायला वेळ मिळाला तर टाकेल, कारण की कसं असतं घरी यावेळेला खूप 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 माणसं आहेत, दहा बारा जणं आहेत, मग जेवण नाश्ता सगळ्या गोष्टी असतात, मॅनेज कराव्या लागतात, मुलं असतात. तर जसा वेळ मिळेल तसे आपण आम्ही आंब्याच्या आणि काजूच्या तुम्हाला मी व्हिडिओज दाखवेल. करवंद असतात, कोकमं असतात, जांभळं असतात, बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की आम्हाला ह्या कोकणामध्ये खायला मिळतात. आणि thank you की आम्ही कोकणवासी आहोत की आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खायला भेटतात. सो बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाळा बाय कर, बाय कर, हाय कर, हाय कर, हाय. माझी ठिकी लावले त्यांनी. ठीक आहे, बाय बाय.